तुमच्या घराजवळच्या एखाद्या चौकात टुकार टोळक्यानं दुसऱ्या टोळक्यातल्या पोरांशी वाद घालावा, तुफान राडा व्हावा आणि पोलिसांनी या दोन्ही टोळक्यांना उचलून न्यावं, अशीच ही घटना. पण एरवी चौकात घडणारी ही घटना काल थेट राज्यातल्या सर्वोच्च सभागृहात अर्थातच विधान भवनाच्या परिसरात घडली. या प्रकरणातील नेत्यांची आणि त्यांच्या समर्थकांची अक्षरशः राज्यावर थुथू झाली. कोण दोषी आहे, कोण निर्दोष आहे हे आता चौकशी अंती सिद्ध होईलच, पण थेट विधान भवनात राड्याची हिंमत करणारे, गोंधळ घालण्याची हिंमत करणारे आमदारांचे कार्यकर्ते वजा गावगुंड हे नेमके कोण होते, त्यांची पार्श्वभूमी काय होती हे समजून घेणं महत्त्वाचं असणार आहे. नमस्कार, मी सुधीर, आपण पाहतात Lokmat. jitendra awhad आणि गोपीचंद पडळकर यांच्यातल्या वादाचा काल एक टोकाचा अंक राज्याला पाहायला मिळाला. जिथे जनतेचे मुद्दे मांडणं अपेक्षित असतं तिथं एकमेकांना गुद्दे देत राजकीय मंडळी आणि त्यांच्या समर्थकांनी तुफान राडा घातला. दोन्ही नेत्यांनी केलेल्या दाव्यांनुसार, आरोपांनुसार हे प्रकरण काय होतं त्याची टाइमलाईन थोडक्यात समजून घेऊ. जितेंद्र आव्हाडांना सर्वात आधी गोपीचंद पडळकरांनी अर्बन नक्षल म्हणून हिनवलं. मग आव्हाडांनी त्यांच्या समोरून जाताना मंगळसूत्र चोर अशी घोषणाबाजी केली. दुसऱ्या दिवशी पडळकरांच्या गाडीसमोर क्रॉस होताना दरवाजाचा धक्का लागल्यानं आव्हाड आणि त्यांच्या समर्थकांची पडळकरांसोबत बाचाबाची झाली. शिवीगाळपर्यंत प्रकरण गेलं आणि अखेर काल या अंकाचा, या प्रकरणाचा अखेर झाला तो लॉबीतल्या थेट हाणामारीनं. दोन नावं या प्रकरणात प्रामुख्यानं चर्चेत आली, त्यात जितेंद्र आव्हाडांचा समर्थक नितीन देशमुख आणि दुसरीकडे होता गोपीचंद पडळकरांचा समर्थक ऋषी टकले. नितीन देशमुख कोण आहे? तर नितीन देशमुख हा एक शरद पवार राष्ट्रवादीचा जुना कार्यकर्ता आहे. जितेंद्र आव्हाड यांचा तो कट्टर समर्थक आहे. राष्ट्रवादीत फूट पडली तेव्हा अजित पवारांना तीव्र विरोध करताना घोषणाबाजी केली आणि त्यानंतर अजित पवारांची माफी मागताना त्यांच्या वाढदिवसानिमित्त पेपरमध्ये दिलेल्या एका जाहिरातीमुळं नितीन देशमुख हा चर्चेत आला होता. त्यावेळेला राज्यभर त्या प्रकरणाची चर्चा झाली होती. नितीन देशमुख हे जवळपास मागच्या 15 वर्षांपासून राष्ट्रवादीत आहेत. घाटकोपरमध्ये ते शरद पवारांच्या राष्ट्रवादीचं नेतृत्व करतात. जितेंद्र आव्हाड यांची सगळी कामं पाहतात. नितीन देशमुख यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे 8 गुन्हे दाखल असल्याची माहिती आज स्वतः गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहात दिली आहे. याच्यात वेगवेगळ्या आंदोलनांबद्दलचे गुन्हे आहेत, तर काही गंभीर स्वरूपाचे गुन्हे सुद्धा आहेत. दुसरीकडे गोपीचंद पडळकर यांचा जो समर्थक होता, ज्याच्यावरती आरोप होतोय नितीन देशमुख यांना मारहाण केल्याचा, तो म्हणजे ऋषी टकले. हा नितीन देशमुखांना मारहाण करताना आणि शर्ट ओढताना काही व्हिडिओमध्ये दिसतोय.
तो गोपीचंद पडळकर यांचा जवळचा कार्यकर्ता आहे, त्यांचा समर्थक आहे. पडळकरांच्या फेसबुक वॉलवर ज्या दिवशी वाद झाला त्याच दिवशी ऋषी टकले सोबतचे फोटो सुद्धा दिसले होते. ऋषी हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर अनेक गुन्हे दाखल आहेत. सांगलीत त्याच्यावर वेगवेगळ्या प्रकारच्या केसेस आहेत, ज्यामध्ये खुनी हल्ला, मारामारी, विनयभंग, सरकारी कामात अडथळा आणणे असे गंभीर गुन्हे दाखल आहे. विशेष म्हणजे त्याच्यावर MPDA कायद्यानुसार अर्थातच झोपडपट्टी दादा कायद्यानुसार कारवाई सुद्धा करण्यात आलेली आहे. हाणामारीमध्ये इतरही काही संशयित गुन्हेगारांचा सहभाग असल्याची माहिती आणि तसा आरोप सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी केलेला होता. जितेंद्र आव्हाड यांनी हे आरोप करताना काही नावं घेतले होते, त्यामध्ये गणेश भुते हा आटपाडीचा एक तरुण आहे, ऋषिकेश टकले जो सध्या चर्चेत आहे, त्यानंतर महादेव पाटील आणि त्यानंतर आणखी एक आरोपी आहे तो म्हणजे कृष्णा रासकर. या सगळ्या आरोपींनीच तिथं घुसून गोंधळ केला असा आरोप जितेंद्र आव्हाडांनी केलेला आहे. लक्ष्मण जोगदंड हे नाव सुद्धा त्यामध्ये आहे. जितेंद्र आव्हाडांनी माध्यमांशी बोलताना ही सगळी नावं घेतली आहेत, यांच्यावर आरोप केलेले आहेत. त्यामुळे पोलीस या इतर कार्यकर्त्यांना सुद्धा ताब्यात घेणार का, त्यांची चौकशी करणार का, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. जितेंद्र आव्हाडांनी आणखी एक नाव त्यांच्या ट्विटरवरून त्यांना धमकी देत असल्याचा आरोप करत ट्विट केलं होतं. ते नाव होतं अमर कोळी. अमर कोळीचा नंबर आणि त्याने पाठवलेले काही मेसेज हे जितेंद्र आव्हाडांनी त्यांच्या ट्विटरवर पोस्ट केले होते. त्यामुळे आता हे प्रकरण सुद्धा यात जोडलं जाणार का ते पाहणं महत्त्वाचं असणार आहे, कारण जितेंद्र आव्हाडांना जीवे मारण्याच्या धमक्या देण्यामध्ये त्या कार्यकर्त्यांचं नाव होतं. एकूणच या सगळ्या प्रकरणानंतर विधान भवनात आज काय झालं ते आपण सगळ्यांनी पाहिलं, याची चौकशी सुद्धा होणार आहे. त्यामुळे आता या चौकशी अंती नेमकं काय समोर येणार, हे प्रकरण लॉजिकल एंडला जाणार का, की हे कार्यकर्ते पुन्हा एकदा तसाच गोंधळ घालायला मोकाट सुटणार, हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. विधिमंडळाच्या अधिवेशनाचा आज अखेरचा दिवस झाला आणि यंदाचं अधिवेशन हे याच वादासाठी नेहमी लक्षात ठेवलं जाणार का, असा सुद्धा आता प्रश्न उपस्थित होतोय. तुर्तास इथेच थांबूयात. पाहत रहा Lokmat.